मित्रो, भारतीय ज्ञान परंपरेमध्ये अष्टांग योगाचा अभ्यास केला जातो. त्यामध्ये अष्टांग योगामध्ये आठ अंग आहेत योगाचे. त्यातला यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार आपण बघितलेला आहे. प्रत्याहार बघत असताना प्रत्याहार हा दोन शब्दापासून बनलेला आहे, प्रति आणि आहार. प्रति आहार. आता प्रतीचा इथं प्रति म्हणजे काय, तर इथं विपरीत. प्रति का अर्थ है विपरीत, अर्थात इंद्रियों के जो अपने विषय है उनको उनके विषय या आहार के विपरीत आहार देना है. म्हणजे काय, याचा शब्द याचा सरळ अर्थ आहे, मनाला इंद्रियाचा जो इंद्रियाला बाहेरचे आहार आवडतात, म्हणजे इंद्रिय बहिर्मुखीच आहेत. उदाहरणार्थ डोळे बाहेरचं पाहतात, मग चांगला असो वाईट असो पाहत राहतात. बाहेरचा स्वाद घ्यावा लागतो, त्याला बाहेरचा स्वाद आवडते. लक्षात आलं? प्रत्येकाचा एक वेगळा विषय आहे. त्वचेला बाहेरचा स्पर्श, बाहेर दुसऱ्याने स्पर्श केला तर त्याला छान वाटतं. आता इथं काय, इथला स्पर्श काय, इथं मनानं स्पर्श बघायचा आहे. आतून स्पर्श, कसे संवेदना उठते शरीरात, कुठं कसं होते, कुठं छान वाटतंय, आतल्या बाबीबद्दलची इकडे मोडवायचं आहे. श्वास श्वास आत कसं जाताना कसा स्पर्श व्हायला नाकाला, मग ना, नाकाला स्पर्श होत असताना कसं छान वाटते, ऑक्सिजन आत जातंय आणि त्याला इथं नाकाला जेव्हा स्पर्श होतो तो थंड लागतो, बाहेर येताना तो गरम लागतो. हा स्पर्श इकडे वळवणं, हां, बाहेरचा स्पर्श वेगवेगळ्या, मग लेकराचा असेल, कोणाचा पण असेल, कशा वस्तूचा स्पर्श असतो, वास्तूचा स्पर्श असू शकतो, कशाचा पण स्पर्श असेल, तिकडलं स्पर्श सुखाव कडवळून इंद्रियाला आपल्या आंतरिक स्पर्शाकडे वळवायचं आहे प्रत्याहारामध्ये. आता धारणामध्ये काय करायचं मग काय, धारणामध्ये चित्त आणि मनाला एका विशिष्ट बिंदूवर एकाग्र करायचं आहे. आता मग ते मुलाधार चक्र असतील, चक्र सात चक्र आहेत आपल्या बॉडीमध्ये. मुलाधार चक चक्र, स्वाधिष्ठान चक्र, मणिपूर चक्र, अनाहत चक्र, विशुद्ध चक्र, आज्ञाचक्र आणि सहस्त्र चक्र, सहस्त्रहार चक्र. आता या काय बहुतेक लोक इथं आज्ञाचक्रामध्ये जास्त आपलं मन एकाग्र करण्यास सांगतात. ओम शांतीमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त आज्ञाचक्रामध्ये स्थिर व्हायला सांगतात. कोणी हृदयाला, वेगवेगळ्या अवयवावर सुद्धा नाव घेतलं तर कोणी हृदयाच्या ठिकाणी, या ठिकाणी, दोन्ही इथं इथं स्थिर व्हायला सांगतात, कोणी इथं इथं स्थिर, आत इथं व्हा स्थिर म्हणतात. कोणी हृदयाची हालचाल कशी व्हायली ते बघायला सांगतात. हृदय कसं धक्क धक्क करणे लगा, हां तिथं कसं व्हायला लागलेलं आहे हृदयाचं हालचाल ते बघा. काही जण श्वास आत कसा चाललाय, बाहेर कसा चाललाय, आत कसा चाललाय, बाहेर कसा चाललाय, हे बघण्याची साधना शिकवतात. ती विपश्यने साधना आहे, इतरही अनेकांनी सांगितलेलं आहे. तर तुम्हाला त्या ठिकाणी श्वास आत कसा चाललाय, श्वास बाहेर कसा चाललाय बघायचंय फक्त. हम्म घ्यायचं किंवा सोडायचं नाही, ते प्राणायामामध्ये येते. प्राणायामामधली सुद्धा तुम्ही श्वास आत कसा घेत आहात बघायचं. श्वास आत जाताना श्वास कसा थंड लागतोय, बाहेर येताना कसा गरम लागतोय, हे जाणीव, हे सूक्ष्म जाणीव झाल्यानंतरच ते अनुभव येईल, आत्ताच येणार नाही. तर हे बघ, हे या ठिकाणी एकाग्र करणार आहात का, कुठे करणार आहात, का नाकाच्या शेंड्यावर फक्त बघणार आहात? हे कुठे बघायचं हा धारणेचा भाग आहे. देशबंध चित्तस्य धारणा. धारणा म्हणजे काय? देश बंद. आपल्याला आता इथं देश म्हणजे, इथं देश हा शब्द कंट्री या अर्थानं आलेला नाही, हे लक्षात ठेवा. देश विशेष में चित्त को स्थिर करना धारणा कहलाता है. आता याच्यामध्ये कुठं संस्कृत येईल, कुठं हिंदी येईल, कुठं मराठी येईल, हां कुठं एखादा शब्द इंग्रजी येईल, हे लक्षात ठेवा. कारण हा वेगवेगळ्या ग्रंथातला वेगवेगळ्या ठिकाणचा अभ्यास आपल्याला मी सांगतोय.
चित्त को किसी स्थान विषय में बांध रखने की प्रक्रिया धारणा है. पतंजली ऋषींनी सांगितले, देश बंध चित्तस्य धारणा. चित्त एखाद्या ठिकाणी एकाग्र करण्याच्या प्रक्रियेला धारणा म्हणतात. आता एकाच ठिकाणी का, तर आपलं चित्त, आपलं मन चौफेर फिरत राहते, चौफेर, त्याला ठिकाणच कोणतं वर्जन आहे. आणि हे जे चौफेर, जसं एखाद्या रथाचे रथाला बांधलेले घोडे उधळावे सर्व दिशेला, तसे आपलं मन हे उधळत असते. संत बहिणाबाईंनी सुद्धा मनाचं वर्णन केलेलं आहे. मन ओढाये ओढाये उभ्या पिकातल ढोर, किती हाकाल हाकाल फिरी येते पिकावर. या मनाला असं ह्याची जसं हे मनाला कशाची उपमा दिली त्याने? मन ओढाये ओढाये, ओढाळा आहे ते, चोरटा आहे, फिरी येते पिकावर, आता होत भुईवर गेलं गेलं आभायात. इतकी चंचलता मनाची सूचित केलेली आहे. एवढ्या अर्थानं बघा, त्याचा फार खोल ती हे काही मला कविता शिकवायची नाही इथं तुम्हाला, फक्त मनाची चंचलता बहिणाबाईने कसं सांगितलेलं आहे एवढंच मला इथं सूचित करायचं होतं, एवढंच लक्षात ठेवा. लक्षात आलं आता? आता मन एवढ्या दिशेनं एवढ्या वेगानं आणि तऱ्हेतऱ्हेच्या ठिकाणी जर जात असेल, आत्ता अमेरिकेला, आत्ता पाकिस्तानमध्ये, आत्ता बांगलादेशमध्ये, आत्ता इकडे तिकडे, तर तुम्ही मनाला अभ्यास ज्या विषयामध्ये तुम्हाला प्रवे प्रावीण्य मिळवायचं आहे त्या विषयात प्रावीण्य कसं मिळेल अशा अवस्थेमध्ये, म्हणून धारणा म्हणजे एका ठिकाणी त्याला एकाग्र करून त्याला वळण लावण्यासाठी. जसं उदाहरणार्थ गोरं आहे, ते असं उधळत राहते, मग त्याला काय करतात, बांधून ठेवून एका ठिकाणी, मग त्यानंतर त्याची पळण्याची गतीच थांबते आणि मग गती थांबलेल्या गोऱ्याला हळुवारपणे अवताला जुंपता येते.
अवताला जुंपला की मग आपल्याला पेरणी वखरणी नांगरणी करता येते आणि पीक साध्य करता येते. मग समाधीचं पीक जर आपल्याला घ्यायचं असेल, ध्यानाचं पीक आपल्याला जर घ्यायचं असेल तर आपल्याला धारणा आवश्यक आहे. म्हणजे चित्त आणि मनाला एकाग्र करणं गरजेचं आहे, हे या ठिकाणी आवश्यक आहे. आता महर्षी व्यासाने सांगितलेले आहे की बाबा कुठे कुठे तुम्ही म मनाला एकाग्र करू शकता. नाभी चक्र, नाभी, हम्म इथं बेंबीचा भाग, इथं तुम्ही बघू शकता. हृदय कमळ, हे हृदयाच्या ठिकाणी हृदय कमळ. नाशिकाग्र त्यांनी सांगितले, नाशिकेचा इथं आग्रभाग तिथं पाहू शकता. भ्रुकुटी, इथं ज्याला कोणी आज्ञाचक्र म्हणते, भ्रुकुटी. जीवाग्र, जिभेचा टोकाला पाहू शकता. बंद करा, जिभेच्या टोकला पाहू शकता. हा, तर कुठे पाहायचं? एक एकच ठिकाण ठेवा. हां, काही जण कुंडलिनी जागृती करण्यासाठी सुद्धा मुलाधार चक्रापासून ते सहस्रार चक्रापर्यंतही मनाला आणत नेत आणत नेत, ते पण एक आहे. कोणी शरीर संपूर्ण धारण्याचं केंद्र करू शकते, डो केसा पासून ते डोक्यापासून, पायाच्या नखापासून ते डोक्याच्या केसापर्यंत सुद्धा एक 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 अवयव बघण्याचा भाग जो आहे ना, विपश्यनेमध्ये ते सांगितलं जातं. तिथं संवेदना कशी वाह पाहायला सांगितलं जातं, त्याला मनाला ते काम दिलं जातं. ते हां, पहा तू आता तिथून सुरू कर, पाहत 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 ते, आणि कुठे काय संवेदना जाणवायली ते पहा. त्या संवेदनेबद्दल चांगली संवेदना आहे म्हणून तिथं थांबू नको, आणि थोडीशी वेदना आहे म्हणून त्रास करून घेऊ नको, हे तिथं शिकवलं जातं. हां, आणि यातून मग मन एकाग्र होण्याची प्रक्रिया सुरू होत असते. एकाग्रतेचा जन्म व्हायला सुरू होतो या साधनेतून, लक्षात आलं. आणि हे धारणेमध्ये हेच अपेक्षित आहे. लक्षात आता पुन्हा एकदा प्रत्याहारामध्ये सांगतो की प्रत्याहारामध्ये बाहेरमुखी मनाला अंतर्मुख करणं आहे आणि धारणेमध्ये एक एका ठिकाणी ठेवणं आहे, इतका तो फरक आहे. ते आधार मनाला एकाग्र करण्यासाठी एक विशिष्ट आधार दिला जातो. मग कुणी कशाचा आधार देते, कुणी बाह्य गोष्टीचा पण, हे आतलाच नाही, प्रत्याहारामध्ये आत वळवायचं आहे. धारणेमध्ये असं नाही. बाहेरच्या एखाद्या वस्तू, तुम्ही एखाद्या प्रकाश आहे किंवा त्राटक करतात ना, तिथं तुम्ही मनाला एकाग्र करू शकता. उदाहरणार्थ दिवा लावून, असं दिवा लावायचा, त्या दिव्याकडे बघत बसायचं, असं हे करू शकता. तर वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला जे करायचं ते करावं शकता. त्याचबरोबर अजून काही एक दोन गोष्टी मी सांगणार आहे. धारणाला अंतर्योग मानल्या गेलेला आहे, अंतर्योग सुद्धा म्हणलेलं आहे. याला सुद्धा अजून एक मानसिक व्यायाम असं सुद्धा म्हणलेलं आहे. धारणेला मानसिक व्यायाम का म्हणलेला आहे? कारण हे मनानं करावं लागते. मन श्वासाला इथं समजा तुम्ही श्वासावर श्वासावर एका श्वास सुद्धा धारणेचा घटक आहे. तुम्ही श्वासावरही करू शकता. श्वास कसा चाललाय, श्वास कसा बाहेर चाललाय, आत कसा चाललाय पाहू शकता. आता हे पाहताना मन थोडं इतकं सोपं आहे काय? पाहायला लावलं की पाहत बसलंय असं म्हणायला, आ त्याच्या लय चाली असतात, ते इकडे तिकडे जात राहते. हा त्याला ते जे जे आवडलेले विषय असतात तिकडे पळते, त्या आवडलेल्या विषयाकडे पळते. मग तो व्यक्ती असेल, वस्तू असेल, वास्तू असेल, स्थळ असेल कोणतं, तिकडे पळत राहते. किंवा खाण्याचेच काही आठवते, काही आठवते त्याला, मग ते तिकडे पळत राहते. मग त्या पळणाऱ्याला चिडा चिडून जमत नाही. तर धारणेचा अभ्यास हे चिडून, संतापून, घाई करून हे करण्याच्या प्रक्रिया नाही. ते इथे अतिशय संयम, अतिशय शांततेनं, अतिशय स्थिरपणे ती गोष्ट परत परत तिथं आणणे, परत परत तिथं आणणे, परत परत सराव सराव, परत परत तीच गोष्ट परत परत करणे, तीच गोष्ट परत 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 करणे. लक्षात आलं? बैलाला सुद्धा म्हणतात परत इकडे ये, इकडे ये. मग ते बैल तिकडे गेलेली इकडे येते, हळूहळू हळू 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 येते, अजून जाते, अजून येते. हा त्याला ते त्याला नेहमी कंट्रोलमध्ये ठेवावं लागतं. कुठं जाय ना, कंट्रोलमध्ये ठेवलाच नाही शेतकऱ्यानं त्या बैलाला, समजा गाईला, बैलाला, ढोरा, आणि उगम जाऊ दे बाबा, कुठेही जाऊ दे, कुठेही जाऊ दे, आणि कुठेही गेला तर कसा शोधत बसशील? लक्षात आलं? पुढे जेव्हा त्याला एवढं कंट्रोल केलं जातं, एखादा बैलाला गाईला सोडून दिलं तरी त्याने फक्त आपला आपला आवश्यक तितका चारा खाते, आपल्या आपल्या खुट्याला येऊन आपण स्वतःहून बसते. हे ही पुढची अवस्था आहे, त्याच्या अवस्थेबद्दल आपण पुढे बघणार आहोत. तर मी तुम्हाला आता सांगत होतो, धारणाला धारणामध्ये एकाग्रता आहे, मनाची स्थिरता आहे, आणि यामुळं व्यक्तिमत्वाचा विकास व्हायला, तुमचा अभ्यास व्हायसाठी सुद्धा याचा उपयोग होतो. तुम्हाला अभ्यासामध्ये सुद्धा याचा उपयोग होतो. ही धारणेचा अभ्यास जर केला तर तुम्ही तुमचं मन अभ्यासामध्ये एकाग्र होते. मन केले तसे होय, धाविडेले ते तेच आहे.
मनाला जिथं तुम्हाला नेता येते, न्यायचं आहे तिथं नेता येते. हे जे मनाचा मनावरचं जे नियंत्रण, चित्तावरचं जे नियंत्रण तुम्ही मिळवलेलं आहे, हे मिळवणं हे धारणेमध्ये अपेक्षित आहे. निश्चयाचे बळ तुका म्हणे त्याची फळ, असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास. तुका म्हणे काही जणाला वाटते अरे आपल्यानं होय ना बाबा, ते कुठं मन एकाग्र व्हायला लागलंय. अभ्यासाने सगळं साध्य होते. असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे त्यासाठी निश्चय पाहिजे. निश्चय कोण करते? बुद्धी करते. निश्चयाचे बळ तुका म्हणे त्याची फळ. निश्चयाचं बळ जर तुमचं असेल की yes I can do it, हे निश्चयाचं जर बळ नसेल तर भाऊ मग आपलं पाण्यात फेकलेल्या वस्तूसारखी अवस्था होते, कुठेही जाते ते, वा वाहत जाते. वाहत जायचं नसते, वाहत जाण्याला पुरुषार्थ लागत नाही, पहून तीरावर जायला पुरुषार्थ लागतो. हा पुरुषार्थाची साधना आहे, हे साध्या सुध्या माणसाची साधना नाही. साध्या सुध्या माणसाची साधना नाही म्हणजे साधा माणूस करू शकत नाही असा त्याचा अर्थ नाही, तर ज्याला साधना करण्याची इच्छाच नाही त्याचा विषय नाही. ज्याला करण्याची इच्छा आहे त्याला ही साधना येते, हळूहळू येते. साधना ही एका दिवशी येत नाही. एकाच ले एकाच दिवशी मिलन झालं आणि दुसऱ्या दिवशी लेकरू बाहेर येते का? येत नाही. त्याच्यासाठी एक विशिष्ट वेळ द्यावा लागतो. हां, ते हळूहळू हळू मग ते विशिष्ट. तशी कुठल्याही गोष्टीला एक धारणा, आणि ही सम्यक धारणा असणं अतिशय गरजेचं आहे. बाह्य वस्तूबद्दल धारणा करायची आहे तर ती धारणा जर तुम्ही नग्न नग्न एखादा चित्र आहे, हां, त्या नग्न चित्रावर धारणा करा तर तुमच्या भावना चाळवल्या जातील. लक्षात आलं? म्हणजे अशा गोष्टी करू नका. हां, ज्या ठिकाणी मन मनामध्ये वेगवेगळे तरंग निर्माण होतील, चित्तामध्ये वेगवेगळे तरंग निर्माण होतील, अशा वस्तू अशा बाबी तुम्ही टाळणं गरजेचं आहे. लक्षात आलं? आणि काल्पनिक गोष्टीची धारणा करू नका. जे वास्तव जे दिसालय त्याच्यावर, बाहेरचा असेल किंवा आतला भाग आहे, जे दिसालय त्याची धारणा तुम्ही करू शकता. काही जण आवाजाच्यावर स्थिर लक्ष देतात. आता धारणेसाठी काही जण काय करतात माहिती आहे का, तुम्हाला सांगतो. असं करतात, ओंकार ओ हा जो ध्वनी आहे या ध्वनीवर लक्ष केंद्रित करतो. काय कोण काय करेल सांगता येत नाही. काही जण घंटा असा बांधतात आणि त्याला आवाज काढतात, मंदिरात असते बा तसा घंटा, आणि ते जे त्या आवाजाचे जे तरंग आहेत तेच पाहतात, किती वेळ पाहत राहतात, पाहत राहतात, I sorry ऐकत राहतात, ऐकत राहतात, ऐकत राहतात, ऐकत राहतात, ऐकत राहतात, आणि त्याच्यातून त्या त्या ठिकाणी त्याला ते आवडते ते करते. काही जण मूर्ती ध्यान करतात. एखाद्या परमे ज्याला जी परमेश्वराची ज्याला परमेश्वर मानतात आणि त्या मूर्तीचं ध्यान करतात, ती मूर्ती समोर ठेवतात आणि त्याच्याकडे बघत बसतात. तर मित्र, या धारणेचा अभ्यास आपण अशा पद्धतीने बघितलेला आहे. पुढचा जो भाग आहे तो ध्यान आहे. अतिशय महत्त्वाचा विषय आहे, अतिशय महत्त्वाचा. मेडिटेशन म्हणलं की बरं वाटते. ध्यानामुळे असंख्य फायदे आहेत. त्याचा कशा पद्धतीने करायचं सोप्या सोप्या भाषेत मी सांगणार आहे. अवघड अवघड मला जास्त बोलता येत नाही, माझी अडचण आहे आणि मला फार अवघड अवघड शब्द जे की न कळणारच मला बोलता येत नाही, ही एक माझी अडचण आहे. सोपं सोपं आपलं साध्या साध्या भाषेत मला सांगता येते आणि त्यामुळं अवघड अवघड जर तुम्हाला वाचायचं असेल, ऐकायचं असेल तर ते काही त्याच्या मार्गाला जाऊ नका. सोपं सोपं ऐकायला हे छान आहे. तर आपण उद्या भेटूया. Hanumant Bhopale इंग्रजीत नाव आहे. हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. तुमच्या जवळच्या माणसाला असेल किंवा तुमच्या सहवासातल्या माणसाच्या ओळखीच्यांना हे पाठवा, त्याच्या जीवनाचं कल्याण होऊन जाईल. अनेकांचे मेसेज असतात मला की बाबा हे आवडला, ते आवडला व्हिडिओ, मी ह्या व्हिडिओ ऐकतो वगैरे, अशा पद्धतीनं. काही जण दुसऱ्यांना मी पाठवला, मी या सगळ्या ग्रुपवर पाठवत असतो, असे अनेक जणांचे मेसेज असतात. तुम्ही तुम्ही तसे मेसेज द्या. हां, तुम्ही कोणाकोणाला पाठवता काय नाही, आपलं नाव सांगायचं. माझा नंबर पण तुम्हाला सांगतो, Hanumant Bhopale हा नम यांचा नंबर घ्या, nine seven six seven seven zero four six zero four, nine seven six seven seven zero four six zero four, सत्त्याण्णव सदुसष्ट सात शून्य चार सहा शून्य चार मराठीमध्ये. असं ते चल भेटूया आपण हां पुन्हा.